मागच्या सत्रात माइंड फ्रेश करण्यासाठी करावयाच्या उपाययोजना याबद्दल आपण माहिती बघितली. यात मेडिटेशन, दररोज ध्यान करण्याची सोपी पद्धत. यात जागा शांत निवडावी, माइंड आणि बॉडी रिलॅक्स ठेवावे, मनाची तयारी करावी, डोळे बंद करावेत म्हणजे आपल्यालाच आपल्याकडे लक्ष देता येते आणि श्वासावर नियंत्रण ठेवावे, म्हणजेच घेणारा श्वास आणि उच्छ्वास याकडे जाणीवपूर्वक लक्ष ठेवावे. मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करावा, म्हणजेच मन भरकटले तरीसुद्धा ते जागेवर आणता यावे किंवा श्वासावर नियंत्रण ठेवावे, म्हणजे आपल्याला हे सहज जमू शकते. याची सुरुवात पाच ते दहा मिनिटापासून करावे, म्हणजे हळूहळू आपल्याला वेळ वाढवता येतो. म्हणजेच काय, तर ध्यान म्हणजे मनाला विश्रांती देण्याची कला. नियमित ध्यान केल्याने मन शांत, निरोगी आणि समृद्ध बनते. तर असं हे आयुष्य समृद्ध बनवण्यासाठी ही कला आपल्याला अवगत होणे आवश्यक असते. अशाच माहितीसह आपण भेटतोय एक पाऊल आरोग्याकडे. धन्यवाद.